नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत 10,000च्या आतमध्ये मिळणाऱ्या स्मार्टफोनबद्दल. हा स्मार्टफोन आहे विवोचा वाय सिरीजमध्ये. मित्रांनो, Vivo Y18 हे असं स्मार्टफोनचं नाव आहे. तर हा ॲमेझॉनवरती देखील अवेलेबल आहे. याच्यामध्ये काय काय पाहायला मिळते आपल्याला, आपण जर स्पेसिफिकेशनबद्दल बोलायचं झालं, 6.5 इंचेसचा HD+ 90 हर्ट्झचा रिफ्रेश असणारा हा स्मार्टफोनचा डिस्प्ले आपल्याला पाहायला मिळणार आहे या स्मार्टफोनमध्ये. त्याचबरोबर याच्यामध्ये बॅटरीबद्दल बोलायचं झालं, 5000 मिली अँपियरची बॅटरी तुम्हाला पाहायला मिळते, जी की चांगली आहे 10,000च्या प्राईस रेंजमध्ये. त्याचबरोबर कॅमेराबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला प्रायमरी कॅमेरा बॅकमध्ये, रिअरमध्ये तुम्हाला एक सिंगल कॅमेरा 50 मेगापिक्सेलचा पाहायला मिळणार आहे आणि फ्रंटमध्ये 8 मेगापिक्सेलचा कॅमेरा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. असे दोनच कॅमेरा तुम्हाला या स्मार्टफोनमध्ये पाहायला मिळणार आहे. अर्थातच 10,000च्या आतमध्ये मिळणारा हा स्मार्टफोन आहे. आता जर आपण याच्या प्रोसेसरबद्दल बोलायचं झालं तर MediaTek Helio G85चा processor आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतोय. आणि रॅमबद्दल जर बोलायचं झालं तर आम्ही नेहमी सांगत असतो की 2024मध्ये जर तुम्ही स्मार्टफोन घेताय तर तुम्हाला 6 GB रॅमपासून वरतीच रॅम निवडायला हवी. पण या स्मार्टफोनमध्ये बघायला गेलं तर तुम्हाला 4 GB RAM आणि 64 GB internal storage, जे की तुम्हाला 9,000ला मिळते. आणि जर तुम्ही 4 GB RAM 128 GB internal storage जर निवडलं तर तुम्हाला 10,000ला मिळते. पण मित्रांनो, तुम्ही म्हणाल की 6 GB RAM सांगितले निवडायला, पण याच्यामध्ये तुम्हाला व्हर्च्युअल 4 GB RAM देखील मिळते. म्हणजे तुमची 4 GB RAM आणि व्हर्च्युअल 4 GB RAM असा टोटली मिळून 8 GB RAM होते. तर नक्कीच हा तुम्ही एक स्मार्टफोन घेऊ शकता. रॅम तुम्हाला याच्यामध्ये जास्तच पाहायला मिळते, तर तुमचा फोन जो आहे तो रॅममुळे देखील एक चांगला फास्ट वर्क करणार आहे. तर मित्रांनो, असे हे स्पेसिफिकेशन आहेत या स्मार्टफोनबद्दल. तर नक्कीच तुम्ही देखील हा एक 10,000चा स्मार्टफोन, परवडणारा स्मार्टफोन तुम्ही नक्की घेऊ शकता.